सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बेरोजगार युवक युवतींसाठी नाशिकमध्ये रोजगाराची मोठी संधी निर्माण झाली आहे. नाशिक रोड येथील बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूलच्या प्रांगणात क्युशा गोल्ड कंपनी, आशिया पॅसिफिक ट्रेझर आणि आयुथाया मॉनेस्ट्री यांच्या संयुक्त विद्यमानानं भव्य नोकरी आणि नोकरीपूर्व प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला क्युशा गोल्ड कंपनीचे संचालक डॉक्टर रोहित पिसाळ, विदेशी पॉलिनिया आंद्रे शाळेचे संचालक नितीन डांगळे, उपस्थित मुख्याध्यापिका योगिता थोरात यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सर्वप्रथम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बोधिसत्व भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलंय. यानंतर मान्यवरांचा यथोचित सत्कार शाळेच्या वतीनं करण्यात आलाय. समुद्रातून सोने काढणाऱ्या क्युशा गोल्ड कंपनीचं जागतिक स्तरावर लौकिक स्थान आहे. या कंपनीचे संचालक डॉक्टर पिसाळ यांनी बेरोजगार युवक युवतींसाठी उपलब्ध असणाऱ्या नोकरीच्या संधी, अंडरवॉटर मर्चंट नेव्ही आणि एअरलाईन हेलिपॅड क्षेत्रातील करिअरबाबत सविस्तर मार्गदर्शन केलंय. या शिबिरामध्ये तब्बल एक हजार युवक युवतींनी अर्ज नोंदवला असून त्यांना प्रशिक्षणासह रोजगार संधी देण्यात येणार आहेत. शिका आणि कमवा या पद्धतीनं आठ महिन्यांच्या सर्टिफिकेट कोर्स राबवला जाणार असून भविष्यामध्ये जगभरातील कंपन्यांमध्ये नोकरीची दारे या कोर्समुळे खुली होतील, असं डॉक्टर पिसाळ यांनी सांगितलंय.
की मला तिसऱ्यांदा आणि लास्ट टाइम ही म्हटलं होतं की आपण बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूलला एक इंटरनॅशनल क्लास देऊया. ह्या सगळ्या स्टाफनी जे काही, म्हणजे नितीन डांगळे साहेब तर आदर्शच आहेत की, आणि आपल्या मॅडम थोरात मॅडम आणि ही शाळा उभी केली. ह्या शाळेमध्ये आपण पहिल्यांदा एव्हिएशन कोर्सेस उभे करतोय. एकतर आपण अंडर वॉटर पण करतोय आणि हेलिपॅडचे पण आपण कोर्सेस स्टार्ट करतोय इथे. म्हणजे हा माझा माझ्या बाबासाहेबांचा समाज समुद्राच्या तळापासून आकाशापर्यंत हा झेप घेणार आहे आणि हे सुरुवात मी नाशिकमध्ये करतोय.
नानाजींना भेटलो मी, म्हणजे त्यांच्याकडे एवढा अभ्यास आहे, एवढं काहीतरी सांगण्यासारखं असतं, पण येणाऱ्या जनरेशन पर्यंत पोहोचत नाही. तर आता त्या मागच्या जनरेशननी आणि ह्या जनरेशननी एकत्र प्लॅटफॉर्मवर आम्ही आज आलेलो आहोत. म्हणजे आमचं काल आणि आज आम्ही दोघे एकत्र इथे आहोत आणि जर हे दोघे एकत्र आले तरच आपण समाज घडवू शकतो. सो मला वाटतं की आपल्या मुलांनी अंडर वॉटर काम करावं. आपल्या मर्चंट नेव्हीचे कोर्सेस खूप एक्सपेन्सिव्ह आहेत. सत्तर टक्क्यापर्यंत इथे ओशन आहे, तिथे खूप जॉब्स अवेलेबल होतील. आता माझ्याकडे जवळजवळ एकशे अठ्ठावन्न मुलं आहेत, पण सगळे फॉरेनर्स आहेत. जर आपल्या आपल्या समाजातल्या मुलांना जर ती संधी भेटली तर खरंच या समाजाचं पण सोनं होईल असं मला वाटतं. आणि आपण सगळे मिळून, मला इव्हन बुद्धिझम अर्बनसाठी पण नाशिककरांनी खूप मदत केली.
याप्रसंगी शाळेचे संचालक नितीन डांगळे सर, मुख्याध्यापिका योगिता थोरात, शालेय समिती अध्यक्ष राजाभाऊ सोनवणे, वैशाली जाधव, मिलिंद जाधव, राजेश जाधव, सिद्धार्थ इंगोले, अर्चना जाधव, मीना गांगुर्डे, अशोक जगताप, सोनाली मोरे, अरुण फदरांगे, अनिता कांबळे, चंद्रभागा केदारे, रिपोर्टे काका, भारती डांगळे, कोमल कर्डक, राजश्री जाधव, प्रतीक्षा साळवे, उज्ज्वला जाधव, स्वाती वडाळकर, साक्षी बुवा, उपमुख्याध्यापिका दीप्ती सोनवणे, शिक्षिका शिल्पा आहिरे, मिलिंद शिरसाट, मयुरी ढोके, कल्याणी कटारे, सुषमा उबाळे आदी मान्यवर नागरिक तसेच शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय भीम सर्वांना. पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी आपल्या शाळेमध्ये क्विसा गो गोल्ड कंपनी आणि बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूल यांच्या संयुक्त विद्यमानाने एक आपण अ, चर्चासत्र ठेवलं होतं, जे की गोल्ड कंपनी जी आहे, रोहित पिसाळ सर यांनी शंभर टक्के जॉब देण्याची गॅरंटी दिलेली की जे आठ महिन्यामध्ये आपण ट्रेनिंग देऊन आणि शंभर टक्के जॉबची गॅरंटी दिलेली, ते आपल्या बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूलमध्ये सुरू करण्याचं त्यांनी आश्वासन दिलेले आहे. त्यासोबतच आपण ह्या चर्चासत्रामध्ये बघितलं असेल तर त्यांनी अ, जे काही बेरोजगार सगळे लोक अ, विद्यार्थी आलेले होते, त्यांच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं डॉक्टर रोहित पिसाळ सर यांनी दिली आणि अ, त्या संदर्भामध्ये त्यांनी सांगितलेले की आठ दिवसामध्येच आपण इथं अ, लवकरात लवकर आपण ट्रेनिंग सेंटर चालू करतोय आणि ट्रेनिंग सेंटर हे जे राहणार आहे हे आठ महिन्याचे राहणार आहे. त्याची जी फी आहे त्या संदर्भात स- सुद्धा अ, रोहित डॉक्टर रोहित पिसाळ सर यांनी सांगितलेलं आहे का साधारणतः मंथली दहा हजार रुपये फी असेल आणि ती दहा हजार रुपये फीमध्ये ज्या विद्यार्थ्यांची परिस्थिती त्या पद्धतीची नसेल तर त्यांना ते जॉब पण देणार आणि जॉबच्या माध्यमातूनच ते ट्रेनिंगच्या फी त्यातून वजा करणार. त्यासोबत आठ महिने झाल्यानंतर पन्नास ते एक लाख रुपयेपर्यंतचे पेमेंट राहील असे त्यांनी आश्वासन दिले. आणि ह्यासोबतच ते आपल्या शाळेमध्ये बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूलमध्ये ज्या वेळेला आपल्या ट्रेनिंग सेंटर चालू होईल तर निश्चितच आपल्या बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूल ही इंटरनॅशनल लेवलपर्यंत आपली पोचेल, एवढे मला गॅरंटी आहे. जय भीम.
बेरोजगार युवक युवतींसाठी संधीचे दार उघडणारे हे शिबिर नोकरीसोबतच उज्ज्वल भविष्यासाठी प्रशिक्षणाचं व्यासपीठ ठरलंय. सनी काळे, nashik news, Nashik.